आहे की काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासन कृषी विभागाने त्यांचं लोगो आणि बोधचिन्ह पूर्णपणे बदल. पांढरी मुळीची वाढ का आवश्यक आहे याचं जर कारण आपण जे 1 लिटर गोमूत्र घेतलं होतं ते गोमूत्र मी यामध्ये मिक्स केलं. हा जो गुळ आहे ना याच्या अतिशय शेतीसाठी खूप उपयुक्त असे फायदे तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. 3 ते 4 दिवसानंतर हे द्रावण आपल्याला तयार होतं. त्याला थोडं काठीच्या साहाय्यानं ढवळायचं आहे. पैसेच लागत नाही याला. हे घर. रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र अनंत या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला माहितच आहे की काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासन कृषी विभागाने त्यांचं लोगो आणि बोधचिन्ह पूर्णपणे बदललं आहे. ते बोधचिन्ह काय केलेलं आहे तर शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की येणाऱ्या काही 4 कालावधीमध्ये केमिकल रसायनाचा वापर पूर्णपणे बंद होऊन शासनाचं धोरण हे नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी या व्हिडिओच्या सिरीजमध्ये हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण पहिला व्हिडिओ बनवला होता अंडा ताक टॉनिक घरगुती पद्धतीने कसं बनवायचं, पार बनवण्यापासून ते पिकांना सोडण्यापर्यंतचा हा व्हिडिओ आहे. ते जर तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक करा, तो पहिले पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर तुम्ही पाहू शकतात मी सेटअप लावलेला आहे पूर्णपणे. तर आजचा व्हिडिओ जो असणार आहे तर कडाक्याची थंडी वाढत आहे, आपल्याला जाणवतच आहे. यामध्ये जी पांढऱ्या मुळीची जी वाढ आहे ती सध्या डॉर्मन्सी म्हणजे सुप्त अवस्थेमध्ये गेलेल्या आहेत. पांढऱ्या मुळी त्यांची वाढ थांबलेली आहे. तर ही वाढ आपल्याला कशी वाढवता येईल, घरगुती पद्धतीने अतिशय कमी पैशामध्ये कसं औषध बनवता येईल यावर आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर आता आपण काय करू, डायरेक्ट पांढऱ्या मुळीची वाढ करण्यासाठी जे टॉनिक आहे ते बनवायला सुरू करू. तर सामग्रीमध्ये तुम्ही बघू शकतात माझ्याकडं 10 लिटर पाणी घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर 1 किलो हे शेण आहे गाईचं, हे 2 ते 3 दिवस जुनं असं शेण आहे. त्याच्यानंतर 1 लिटर गोमूत्र आहे, हे पण मी घेतलेलं आहे, जुनं आहे हे पण 5-6 दिवसापूर्वीचे. त्यानंतर 1 किलो नैसर्गिक केमिकल विरहित गुळ घेतलेला आहे, पूर्णपणे त्याला मिक्स करून त्याचं पाणी बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी 1 लिटर तुम्ही बघू शकता दही घेतलेलं आहे, प्युअर 1 लिटर असं दही, हे सगळं क्वांटिटीमध्ये मोपून घेतलेलं आहे. एक बॅरल घेतलेला आहे आणि त्याला ढवळण्यासाठी एक काठी घेतलेला आहे. तर ही जी सामग्री ही अतिशय कमी दरामध्ये म्हणजे पैसेच लागत नाही याला, हे घरगुती उपलब्ध होतंय. पाणी आहे, शेण आहे, दही आहे, गुळ आहे आणि गोमूत्र आहे. तर ह्याचे हे सगळे पूर्ण आपण सुरुवातीला प्रक्रिया बघू कसं बनवायचं ती, आणि त्याच्यानंतर व्हिडिओच्या शेवटी ह्या प्रत्येक घटकाचे काय काय फायदे आहेत आणि हे कशा प्रकारे पांढरी मुळी वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं हे मी व्हिडिओच्या शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अतिशय आवश्यक आहे.
तर सुरुवातीला घेतलेलं 10 लिटर पाणी मी पहिल्यांदा ड्रममध्ये मिक्स केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जे गाईचं शेण आहे ते गाईचं शेण काडी कचरा व्यवस्थित साईडला काढून टाकून याची जर स्लरी बनवून सुरुवातीलाच आपण मिक्स केलं तर अतिशय उत्तम. तर हे मी गाईचं शेण यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर जे 1 लिटर गोमूत्र घेतलं होतं ते गोमूत्र मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर जो नैसर्गिक गुळाचं आपण पाणी केलं होतं ते यामध्ये मिक्स केलेलं आहे.
मित्रांनो, हा जो गुळ आहे ना, याच्या अतिशय शेतीसाठी खूप उपयुक्त असे फायदे तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. यातले सर्व घटक खूपच फायद्याचे आहेत. त्यानंतर दही होतं, ते दहीसुद्धा मी त्यामध्ये त्या बॅरलमध्ये मिक्स केलं आहे त्या पूर्ण द्रावणामध्ये. आणि मिक्स केल्याच्या नंतर याला पूर्णपणे असं लाकडी काठीच्या साह्यानं आपल्याला याला पूर्णपणे द्रावणाला ढवळून घ्यायचं आहे व व्यवस्थित मिक्सअप करायचं आहे. व त्यानंतर बॅलर जो आपण बनवला आहे, ज्यात द्रावण टाकले, त्याला व्यवस्थित सुती कपड्यानं सैल असं बांधायचं आहे व त्यानंतर त्याच्यावर झाकण लावायचं आहे. बनवलेल्या द्रावणाला आपल्याला सकाळ संध्याकाळ दिवसातून 2 वेळेस ढवळायचं आहे व एका सावली खाली झाडाखाली ठेवायचं आहे व 3 ते 4 दिवसानंतर हे द्रावण आपल्याला तयार होते. आपलं हे द्रावण 3 ते 4 दिवस बनेल तोपर्यंत आपण समजून घेऊयात की पांढऱ्या मुळीची वाढ का आवश्यक आहे.
पांढरी मुळीची वाढ का आवश्यक आहे याचं जर कारण आपण पाहिलं तर पहिले ते 1 मिनिटात समजून घेऊयात. पांढरी मुळी जी आहे, आता तुम्ही पाहू शकता, मी एक झाड माझ्याकडे आहे, ह्याचं हे रूट झोन आहे पूर्णपणे, म्हणजे याचं मुळीची जी व्याप्ती जमिनीच्या खाली जे मुळं असतात का त्यांचं एक ठराविक ठिकाणापर्यंत त्याची व्याप्ती झालेली असते आणि जिथपर्यंत त्याची मुळं पसरलेले असतात तिथपर्यंतच्या ठिकाणाचे जे त्याचं अन्नद्रव्य मातीमध्ये आपण टाकलेले खत आहे, काय काय त्या झाडासाठी जे उपयुक्त असं टाकतो ते त्याचा अपटेक करीत असतात. त्याच्यामुळे ह्याची जी व्याप्ती जितकी लांब जाणार मातीमध्ये, जितकं हे पसरणार तितकं आपलं जे अन्नद्रव्याचं अपटेक आहे किंवा पाण्याचं जे अपटेक आहे किंवा उपयुक्त घटकांचं झाडाच्या पोषण होण्यासाठी आवश्यक घटक आहेत त्याचा अपटेक जे आहे मग त्याला उचलण्याचं काम ही मुळं तितके जास्त करणार आहेत. त्याच्यामुळे ह्याची वाढ म्हणजेच पिकाची वाढ आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ. तर थंडीच्या कडाक्यामध्ये ही जी पांढऱ्या मुळीची वाढ आहे ही कमी का होते हे थोडक्यात आपण बघूयात की याची कमी होण्याचे प्रामुख्याने कारण काय आहेत की आपला जो थंडीचा दिवस आहे त्यामध्ये दिवस छोटा असतो आणि रात्र मोठी असते, म्हणजे याचा अर्थ सूर्यप्रकाश कमी असतो. सनलाईट कमी असल्यामुळे झाडांना पाहिजे तसा सूर्यप्रकाश मिळत नाही. त्याच्यानंतर टेम्परेचर जे आहे ते 28 डिग्री सेल्सिअसच्या वर असेल किंवा 26 ते 28च्या रेंजमध्ये असेल किंवा 28 ते 30च्या रेंजमध्ये असेल तर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जी आहे सूक्ष्मजीवांची मातीमध्ये ती जास्त प्रमाणात पाहायला मिळते. पण सध्या जे तापमान आहे ते 28 डिग्री सेल्सिअसच्या पार खाली जात आहे, त्याच्यामुळे ते जे जीवाणू आहेत, सूक्ष्मजीव आहेत, उपयुक्त असे सूक्ष्मजीव आहेत ते सुप्त अवस्थेमध्ये गेलेले आहेत, डॉर्मन्सीमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर पांढऱ्या मुळीचं वाढ न होण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण रसायनाचा वापर करू करू जे आपला ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट आहे आपल्या महाराष्ट्रातल्या सॉईलचा किंवा पूर्ण ऑल ओव्हर इंडियात तो 0.5च्या वर पाहिजे तर तो अतिशय कमी आहे. 0.2 ते 0.3 अतिशय कमी आहे तो, त्याच्यामुळे एक पांढऱ्या मुळीची वाढ थांबते.
मी ह्या द्रावणाला झाडाखाली ठेवलेलं आहे, दिवसातून 2 वेळा याला ढवळत आहे. तर मित्रांनो, आता हे 4 दिवसानंतर हे द्रावण सोडण्यासाठी आपल्याला तयार झालेलं आहे. तर याला सोडण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला <clears throat> एका बकेटाला सुती कपड्यानं बांधून घ्यायचं आहे व ह्या द्रावणात शेण असल्यामुळे हे आम्हाला ड्रीप वॉटर सोडायचं आहे, ते ड्रिपनं जाणार नाही, त्यामुळे याला आम्ही व्यवस्थित गाळून घेत आहोत. तुम्ही पण ते गाळून घेतलेलंच चांगलं राहील, फवारणीसाठी व्यवस्थित राहील, ड्रेंचिंगसाठी व्यवस्थित राहील. स्लरी असल्यामुळं ते गाळण्यासाठी थोडं त्रासदायक आहे, तर त्याला व्यवस्थित आपण त्याला गाळून घ्यायचं आहे त्या पूर्णपणे झालेल्या मिश्रणाला. त्यानंतर जे अडकत आहे त्याला थोडं काठीच्या साहाय्यानं ढवळायचं आहे. याचं आता आपण प्रमाण बघूयात. 10 लिटर जर आपलं हे बनलेलं असेल तर ड्रिप वॉटर सोडण्यासाठी 200 लिटर पाणी सफिशियंट आहे.
तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी आपण जे वापरलेले घटक आहेत त्याचा मातीसाठी व पिकासाठी काय फायदा आहे ते बघूयात. तर जे दही आपण जे वापरले ते लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया लाभदायी जीवाणूंचा स्रोत आहे. याच्यामध्ये मातीतील हानिकारक रोग जंतूवर नियंत्रण ठेवण्याचं दही काम करतं, मातीला सजीव बनवतं, मुळांना त्वरित पोषण मिळते आणि पांढऱ्या नवीन मुळ्या वाढतात. हे दह्याचं मुख्यतः काम आहे. त्यानंतर जो दुसरा घटक आपण वापरला आहे तो गुळ. गुळ हा सूक्ष्मजीवांसाठी ऊर्जा आहे, कार्बनचा सोर्स आहे. कार्बोहायड्रेटचं प्रमाण यामध्ये खूप असतं. मातीतील लाभदायी सूक्ष्मजीवांना ऊर्जा देतं, सूक्ष्मजीवांची संख्या वाढवतं, माती हलकी भुसभुशीत होते, मुळाचा वेगाने प्रचार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे गुळ मातीमधली गरमी वाढवण्याचं काम करतं आणि गरमी वाढली की सूक्ष्मजीवांची ॲक्टिव्हिटी ॲटोमॅटिक वाढते, हे महत्त्वाचं. त्यानंतरचा महत्त्वाचा घटक आहे गोमूत्र. गोमूत्र हे नैसर्गिक वाढ प्रवर्तक आहे, जंतुनाशक आहे. गोमूत्रामध्ये नायट्रोजन, पोटॅश, सूक्ष्म अन्नद्रव्य व एन्झाईम असतात. हे मुळांच्या वाढीसाठी उत्तम टॉनिक आहे. मातीतील हानिकारी फंगस, बुरशी कमी करण्यास हे अतिशय उपयुक्त आहे आणि अतिशय उपयुक्त असा हा घटक आहे. जबरदस्त याचा रिझल्ट आहे. त्यानंतर जे आपण गाईचं शेण वापरलं आहे त्याला सेंद्रिय खत बी म्हणतात. त्यामध्ये अनेक लाभदायी असे जीवजंतू असतात मातीसाठी उपयुक्त असे ॲक्टिनोमायसिट, ॲझोटोबॅक्टर, फॉस्फरस सोलोबलायझिंग बॅक्टेरिया असे अनेक जीवाणू त्यामध्ये उपलब्ध असतात. मातीची भुसभुसता वाढवायचं काम करतात व पांढरी मुळींना वाढवण्यासाठी जिवंत सपोर्ट मिळतो. जेवढी सूक्ष्मजीवांची ॲक्टिव्हिटी जास्त होईल तेवढी आपली पांढरी मुळी वाढणार आहे. हे साधं गणित आपल्याला लक्षात घ्यायचं आहे व त्या सूक्ष्मजीवांची वाढ करण्यासाठी आपल्याला हे अतिशय अल्प दरामध्ये आपण जे बनवलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये, हे आपल्याला घरच्या घरी प्रयोग करायचा आहे व मुळांना द्यायचं आहे. हे जे आपण बनवलेलं द्रावण आहे ते ओव्हरऑल कसं पांढरी मुळी वाढवण्यासाठी मदत करतं ते एकदा पाहूयात. मातीतील सूक्ष्मजीव वाढतात, माती जिवंत होते, हवेशीर बनते, नायट्रोजन व इतर पोषक द्रव्ये उपलब्ध होतात, मुळांची लांबी आणि जाडी वाढते, root hormones, indole acetic acid, gibberellic acid तयार होतात, नवीन पांढऱ्या मुळ्या मोठ्या प्रमाणात फुटतात व अशा प्रकारे मुळांची वाढ होते. अतिशय उपयुक्त हे असं आहे आपल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तुम्ही कोणत्या पिकासाठी याचा वापर केला तर कमेंट करून सांगा. तुम्हाला याचा रिझल्ट कसा भेटला तेही कमेंट करून सांगा. व अशाच नवीन नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा,
तर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.